धनगरांनी बकरी राखायची बंद केली तर महाराष्ट्राला कुत्र्याचं मटण खावं लागेल कोल्हापुरात गोपीचंद पडळकरांची राज्यातील धनगरांनी बकरी राखायची बंद केली तर महाराष्ट्रातल्या जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागेल असं आक्षेपार्ह विधान भाजप नेते आणि विधान परिषदचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले कोल्हापुरात धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी तावडे हॉटेल परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर यांची जीप घसरली विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवर वाचाळवीर नेत्यांच्या वक्तव्यांना आवर घालण्याचं मोठं आवाहन महायुती सरकारसमोर आहे महायुतीतील घटक पक्षांमधील एकमेकांबाबत विधान करण्याचे प्रकार ही समोर येत आहेत गोपीचंद पडळकर यांनीही वाद ओढवणारी वक्तव्य करण्याचा प्रकार नवीन नाही याआधीही अजित पवार हे लबाड लांडग्याचं पिल्लू असो किंवा शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना असं वक्तव्य असो पडळकर आणि वाद हे समीकरण जुनच आहे त्यातच आता राज्यातील धनगर समाजातील लोकांनी बकरी राखण्याची बंद केली तर महाराष्ट्राच्या जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागल असं म्हणत पडळकरांनी हल्ला कल्लोळ उडवलाय विचार करत नाही मी समाजाचा जो आहे समाजाच्या बाजूने आणि त्यामुळं या धनगरांच्या वरती जेवढा अन्याय झालाय आतापर्यंत तो जर पुसून सरकारला काढायचा असेल तर तात्काळ या सगळ्या विषयाची अंमलबजावणी सरकारनं करावी आमची लोक जी केळ्या मेंढ्या घेऊन रात्र दिवस फिरताय कोल्हापूरची काय परिस्थिती आहे सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत की नाही आज ती नऊ नऊ महिने घरी येत नाहीत दहा दहा महिने घरी येत नाहीत काय मेंढपाळ असेल वर्ष वर्ष घरी येत नाही है। कुठं त्याला घर कुठं आहेत बायका पोरं कुठं आहे त्यांचं शिक्षक कुठं आहे शाळेला पोरं अरे त्यांच्या पाठीमागे पोरं फिरतायत आज आठ आठ दहा दहा वर्षाची ती शाळेत जायच आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना आम्ही तुमच्याला काही मागत पण नाही तुम्ही आम्हाला काही देत पण नाही आम्हाला काय मिळत बांधावर गेलं डोपाट्या रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं मेंढरं उचलून घेऊन जायचं मेलेली मेंढरं त्याचं मटण दिलं नाही मग गुरासारखं मारायचं अरे आम्ही काय केलंय मेंढपाळांनी काय केलंय तुमचं मेणपाळांनी कधी पुन्हा अन्याय केला नाही जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा भरपाई घ्या तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही गुरासारखं मारताय म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेंढपाळ दिवसभरात पस्तीस किलोमीटर चालतोय उभ्या उभ्या जेवतोय हातात भाकरी आहे तळ हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही कारण मेंढ्रे एका जाग्यावरती थांबत नाहीत अशा मेणपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत आता राज्य सरकारनं रांगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना चांगल्या आहेत त्याबद्दल काही आमचं दुमत नाही पण आता एसटी आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढा राखणार नाही जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल ही परिस्थिती आहे तुम्ही मारताना मला तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतं मटण खावं पांढरा रस्ता तांबडा रस्ता अरे जर धनगराला तुम्ही मारता तुमचं आम्ही काय मागत नाही मा सरकार कुठली सुविधा देत नाही आणि या रानातलं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता पोलीस त्याची दखल घेत नाहीत आणि मग जर मेंढ्या आणि शेड्या राखायचं बंद केलं काय उल अवस्था लोकांना बंद गोपीचंद काही बोलतो ही परिस्थिती आहे ही परिस्थिती येणार आहे आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरले सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो राज्य सरकारला मी इशारा देतो आहे राज्य सरकारनं धनगर समाजाची तात्काळ योग्य दखल घ्यावी आजच्या आज ते दाखले रद्द करावेत आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना एसटीचा जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी हे मी मधल्या सरकारला सांगतोय सरकारच्या बाजूने कायम धनगर राहिलाय धनगरांना प्रत्येक ठिकाणी पुढं केलं गेलंय लढायला धनगर पण धनगराला काय द्यायचं झालं मागं मत द्यायला धनगर तिकीट द्यायला धनगर चालत नाही तुम्ही निवडून येणार का तुमच्या आरामच कारखाना असता आमच्याकडे सुदगिरणी असती आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं नसतं मागितलं ना आमचं पण एखादा चेअरमन राज्यात एक चेअरमन तुम्ही साखर करण्यास दाखवू शकत नाही राज्यात सुदगिरणी नाही एक अण्णासाहेब दांगे साहेबांची एक गणपतराव देशमुख साहेबांची जुनी सुदगिरणी तिसरी सुदगिरणी नाही ना? ना काहीच नाही कशातच काय नाही आणि आम्ही कुठं सोसायटीचा चेअरमन आम्ही कुठं ग्रामपंचायतचं सरपंच की होतेच की गावाचं आमचं जिथं सरपंच आम्ही आम्हीच होणार का दुसरा होणार आहे त्यात <laughs> पण मारा आराम भावाच्या विरुद्ध भाऊ आईच्या विरुद्ध मुलगी बापाच्या विरुद्ध पोरगा चोल विरुद्ध पुतण्या हे राजकारण आमचं सुरू आहे आणि म्हणून आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणीची गरज आहे आणि ती अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करावी त्याला आता कायदेशीर बाजू आहे धनगर आणमुठे भूमिका घेत नाही धनगर जमातीची जी मागणी आहे ती कायद्याला धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलनाची हाक देण्यात आली होती यावेळी पंढरपुरात ही रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं धनगर बांधवांनी पंढरपूर कराड मार्गावर शेळ्या मेंढ्या घेऊन रास्ता रोको केला सरकारने दाखले रद्द करून तात्काळ धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला होता ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा